ह्या रूमला कलर करायचे आपल्या.
का हे बघ का, एका फाईट मध्ये डायरेक्ट काम तमाम होणार.
राहू द्या, नका शिकवू, चला.
पाय तू लहान आहे का तू?
हा, <laughs>
किट्ट्याचं पाहून पाहून झालं काय?
Good morning.
स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam यूट्यूब चॅनलवरती. आणि आठ वाजलेत, आज लवकर उठली बाई आमची. तर मी निघतो आता ड्युटीला. खूप लवकर चाललो आहे आज. असं मी नऊ वाजते नऊ वाजेपर्यंत पोहोचतो, बट आज थोडंसं काम आहे त्यामुळे चाललो आहे. उद्या कॅम्प आहे, कॅम्पची तयारी करायची आहे. तोपर्यंत प्रिया मस्त साबुदाण्याची खिचडी बनवून ठेव आणि माझ्यासाठी.
आता साबुदाणाची खिचडी मी असंच भिजवलं साबुदाणा, जस्ट नाश्त्यासाठी बनवणार आहे आम्ही.
हो, उपवास मोडला यायचा त्याच्यामुळे
हा, रात्री मी बारा वाजता केक खाल्ला त्याच्यामुळे साडेबारा सव्वा बाराला.
त्यामुळे चला, मला फोन येतोय, मी निघतो आता. Bye bye.
Bye. आपण ब्लॉग कंटिन्यू करू. बनवणार आहे छोले आणि हा साबुदाणा भिजत टाकलेला आहे, बट हा बस नाश्त्यासाठी बनवणार आहे. ते झाल्यात पूर्ण मस्त. आणि भात बनवलाय मी थोडासा, मला भात खायचा म्हणून. प्रीतमसाठी चपाती बनवले. आणि हे बघा इथे याची भाजी रेडी आहे, छोले. सॉरी, चिमणी लागली माझ्याकडून. छोले आणि त्याच्यामध्ये मी थोडे बटाटा टाकले, मला बटाटा आवडतं म्हणून. मला थोडं ब्रेकफास्टला आता मी मटकी थोडीशी मोड आलेली मटकी थोडीशी मी काढून ठेवलेली, काल भाजीसाठी बनवली ती. आणि मला अशीच थोडीशी बॉईल करून खायला आवडते, हल हलकंसं मीठ आणि तेलामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि शिजू दिली चांगली. खूप छान मोड आलेली. ही अशीच मी ब्रेकफास्टला आता खाणार आहे. आणि इथे मी काल माझा उपवास होता म्हणून मी साबुदाणा सुद्धा भिजत टाकलेला, बट माझा उपवास रात्री मोडला गेला कारण की मी रात्री केक खाल्ला होता म्हणून. आणि त्याच्यामुळे मी विचार केला की मी पुढचा गुरुवार व्यवस्थित पकडन म्हणून मी आता खाल्लं, आणि ते पण नॉनव्हेज होतं म्हणून खाल्लं तर खाऊन घेते असा विचार झाला. आणि साबुदाणा खिचडी मी थोड्या वेळाने प्रीतम आले की गरम गरम बनवून देणार. प्रीतमला वेळ लागणार तरी पण चार पाच वाजतील यायला कदाचित, कारण त्यांचाच कॅम्प की काहीतरी आहे. ब्रेकफास्ट करून घेऊ. प्रीतम आले ड्युटीवरून?
जेवण केलं तू?
नाही,
का?
तुमचं वेट करत होते
कधीपासून?
आजपासून. <laughs>
चांगली गोष्ट आहे. तेव्हा तुला नारळ आणलं पाहिजे मी, आपल्या माझ्या हॉस्पिटलच्या झाडाला आलेला.
हो का? पिवळं दिसतंय, सुकलं का ते?
पण याच्यात पाणी नाही वाटत.
नाही,
दुसरं
सुकलेलं दिसतंय ना ते पण.
यामध्ये आहे, देऊ का फोडून आहे?
आता नका देऊ, जेवण करायचंय मला.
बरं ठीक आहे, मग जेवणानंतर संध्याकाळी देतो फोडून, म्हणजे चार पाच वाजता.
हम्म, चार वाजता.
ठीक आहे, चल मग दे वाढून मला पटकन.
हम्म,
माझ्या इथं माझ्या हॉस्पिटलच्या तिथं झाड आहे ना, तिथे येतं.
कोणी तोडले पण?
काय माहिती कोणाकडून तोडून घेतले, तिथल्या माझ्या त्या काकूंनी तोडलेत.
ह्या रूमला कलर करायचे आपल्या,
का का ग? अचानक भयानक मध्येच का बरं? बोर झाला का तुला?
कारण की इथे नाही का पेस्ट कंट्रोल केलं ना तर त्याचा स्मेल खूप जास्त येतो.
हम्म मग पेंटचा स्मेल पण खूप जास्त राहील तुला.
पेंटचं चालेल मला, पण तो पेस्ट कंट्रोलचा नको.
ठीक आहे, मग आपण
त्या घरामध्ये बसला तर तुम्ही ते परफ्यूम लावून ठेवले, त्याचा वास दहा वेळा ते सोडतं घाणेरडा. छी. मला आता मी पण जेवण करून घेते आणि प्रीतमला पण वाढून देते. मी सकाळी भरपूर स्ट्रॉंग नाश्ता केला होता आणि आता संत्री सुद्धा खाल्लं होतं, म्हणून मला काय जास्त भूक नव्हती. काम करायला ठेवली आणि गॅस संपला, बंद करते आता. म्हणजे बरं झालं जेवण बनवून झाल्यावर तरी संपला प्रीतू,
हो ना.
नाही तर किती वांदे झाले असते.
नहीं, वो क्या है ना, उसको एक्चुअली मैंने दिया है ना, इसलिए एक बार सिर्फ बात करने दो उसको, नहीं तो फिर दिक्कत है ऐसे. हेलो हेलो, हाँ सोनू जी, मैं क्या
हे बघा चपाती, मिरचीचा ठेचा आहे, काकडी, मुळा. तर झालं जेवण.
दिसायला तर एक नंबर दिसतंय डायरेक्ट. माझे फेवरेट आहे हे सगळं असं.
हम्म.
आणि खास करून असं जेवण भेटतं ना जेव्हा आयतं, लय भारी वाटतंय. आता खाऊन बघतो कसं आहे.
मग रोज आईच भेटतं तुम्हाला का बनवावं लाग वाढून?
कधी कधी घ्यावं लागतं ना मला उठून. हम्म
<laughs> मला वाटलं बनवायचं म्हणताय.
हम्म सुपर झाली भाजी एकदम, खूप टेस्टी, खूप टेस्टी.
छान झाली भाजी. हां, आणि काकडी मुळा दिलाय, मुळा
आणि सगळ्यात फेवरेट गोष्ट माझी
ठेचा. आणि मी माझ्यासाठी भात घेतलाय, ठेचा, काकडी, मुळा.
चपाती नाही खात तू का?
नाही असंच. <laughs> ऐका, ते बॉटलचं पाणी, बॉटलमध्ये पाणी पिते ना तर मग मला ना म्हणजे अंदाज नाही कळत किती पाणी या शरीरामध्ये गेलं.
हम्म
तर ती दोन लिटरची एक बॉटल असते ना, ती ऑर्डर करा माझ्यासाठी.
हम्म
आणि ती स्ट्रॉवाली, त्याला स्ट्रॉ असेल तर हा <laughs> मग मजा येते ना तसं पाणी प्यायला.
स्ट्रॉवाली ते शाळेत घालून जायचे तसं. येडी झाली काय? पळ अगं ऐक, तसं आहे ना लिहिलेलं दोन म्हणजे असं दोन लिटर एक लिटर लिहिलेलं अशा साध्या बॉटल पण येतात.
मग साध्या आहे तशा घरात एक लिटरवाल्या, मी स्ट्रॉवाली बोलली ना तुम्हाला.
लहान आहे का तू?
हा <laughs>
किट्टाचं पाहून पाहून झालं काय?
मागवा ना तुम्ही, मग मला अंदाज कळेल ना मी किती पाणी पिते दिवसभरात.
अगं मी मागवतो पण स्ट्रॉवालीच का बरं? त्याचा रिझल्ट काय?
पण मला तशी पाहिजे आता. हे बॉटलमध्ये पाणी पिऊन मी कंटाळली, मला नवीन पाहिजे.
<laughs> ती आलेली Priya k pritamची ठीक आहे
त्याच्यामध्ये पाणी पिते मी रोज, पण आता ही पण पाहिजे अशी वाली. तर तुम्ही ऑर्डर करा एक दोन लिटरवाली, एक लिटरवाली करू नका, नाही तर मी रिपीट बॉटल भरणार नाही.
ठीक आहे, करतो ऑर्डर बाई.
एक संपली ना मी तेवढंच दिवसभरात पाणी पिईल.
दिवसात पाच लिटर पाणी प्यायचं राहतं.
जा तिकडे, मी नाही पित पाच लिटर. दहा वेळा काय बाथरूमलाच जाऊन बसू काय मग?
हा जायचं.
सर्दी झाली परत, बघ काय खरं नाही.
मग ते स्मेल नाही झाली ना. हा परफ्यूम इथे लावला तुम्ही तो तर किती
तो एकदा काढ बरं तो परफ्यूम काढ एकदा, तुला दाखवतो. सरक, मीच दाखवतो.
नको,
तुलाही घाण घाण बोलती त्याला कधीपासून. लेव्हेंडर येतो येडे, गोदरेजचा एअर गोदरेजचा एअर परफ्यूम येतो आणि ही म्हणती घाण येतो.
मला नाही आवडत ना, पण त्याच्यामुळे मला सर्दी झाली. अहो कसा विषय माहिती का, ते दहा दहा मिनिटं हा, आणि त्या घरामध्ये जाऊन झोपला मी की मला त्याचा स्मेल येतो पेस्ट कंट्रोलचा.
हा तुला नाही सूट होत असं बोल ना, मला नाही सूट होत.
किचन मध्ये गेलं की पेस्ट कंट्रोलचा वास येतो. म्हणून मी तुम्हाला बोलते घराला कलर द्या.
तुझ्या मम्मीकडे येऊ का सोडून तुला?
<laughs> नको, ऐका, घराला कलर द्या.
लय वैताग दिलाय तू.
आपण द्यायचं घराला कलर दोघांनी मिळून.
नको, आपण दोघं कलर द्यायचा असं.
हम्म.
मला येत नाही, तुझ्याकडे आहे का टाइम? तू मलाच सगळं कडं चढवशील, घासायला मलाच लावशील.
<laughs> नाही ते रोल नाही का, रोल त्याने द्यायचं फक्त असंच फिरवायचं, दुसरं काय नाही करायचं.
असं नाही राहत ते कधी, त्याला घसाई वगैरे लागते.
एवढे रोल आहे प्रीतू, घसा बिसा कशाला, आपला नवीन कलर आहे हा.
अगं त्याला प्लेन करावं लागतं, त्याच्यावरती धूळ आहे.
प्लेनच ऑलरेडी भिंत आहे आपली.
तसं नाही, धूळ वगैरे असते ती काढावं लागते, कलर असं डायरेक्ट नाही देत.
मग तुम्ही ते गाडीला गाडी साफ करायला धूळ काढायचं घेतलं ना त्यांनी आपण हा डस्टरने.
डस्टर पागल आहे का? चुप.
आता प्रीतम नाही का नारळ कसं फोडता बघा.
有人，
झालं का हो?
ये इकडं दाखवतो. आता बघा एका फाईट मध्ये दोन तुकडे. हे बघ बरं का, एका फाईट मध्ये डायरेक्ट काम तमाम होणार.
राहू द्या, नका शिकवू. चला,
पाय तू तोडू का एका फाईट मध्ये डायरेक्ट.
टाइमपास किती करता प्रीतू तुम्ही?
सही पकड़े हैं।
थोडा लवकर हाताला लागन जा. हे बघा, हे नारळ फोडण्यासाठी प्रीतमने घेतलंय मशीन.
बंदूक आहे माझ्याकडे. <laughs> हे आण जा ग्लास आण तुला. इथं फोडतो.
पायाला लागन ना, खाली ठेवून करा ना.
हा पाणी आणावं लागेल आता.
ऐ पाणी आलं पण लगेच.
लगेच कसं येईल पिऊ?
मग खाली काय पडलं?
ग्लास लागतो ना त्याला, ग्लास घेण्यासाठी आलो मी इथे. आता हे बघ, हे ना मी ऐंशी रुपयाला घेतलंय फक्त हेच मशीन म्हणजे ना.
ऐ
हा हा हे बघा पाणी.
हे बघा होल आणि पाणी.
आता पाणी बघ कसं येईल.
हे हे नारियल पाणी घरच्या घरी.
तेच ना, ते कोयता वगैरे रिस्की असतं घरी आणून फोडणं, है ना प्रीतम?
हम्म कोयता नको, कोयता हाताला लागण्याची शक्यता राहते.
काय नारळ पाणी
आता हे काढायचं ना, हे बघ असं असं चौथा म्हणजे हे ना मी दाखवतोय फक्त, हे नारळात नाही जात.
हे बघ, याच्यात घाणा टाकलेली सगळी निघते पण खाली नका टाकू.
हे बघा <laughs> नारळात नाही जात हे.
दिलं बाबा टाक. हा, थंडीच्या दिवसामध्ये आपण पाणी कमी पितो, त्याच्यामुळे याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट जास्त असतात, त्याच्यामुळे डिहायड्रेशन होऊ नये म्हणून नारळ पाणी रोज एक घेतलं पाहिजे.
टाळ्या.
मस्त गोड पाणी.
Thank you बिंक्यू काय आहे का नाही?
Thank you.
You are welcome. मी असं मला नको, मला कंटाळा,
तुम्ही पण घ्या ना, तुम्हाला मी सगळ्यांसाठी सांगितलं तो मेसेज.
मला नाही आवडत ते पाणी.
का मला नारळ पाणी नाही आवडत, खरबूज नाही आवडत, पपई नाही आवडत, अजून काय नाही आवडत.
जशा जशाने मला वॉमिटिंग होते ते मी काहीच नाही खात आणि पित.
मग यांच्यामुळे मला पण खाता येत नाही,
हम्म
यांना स्मेल येतो म्हणून. आमचा गॅस संपला, तुम्हाला सांगितलंच मी मगाशी, तर
मला जिमवरून आल्याला अंडे खायचे होते, राहून गेलं.
सर्व राहिले.
ती बोलली चला बाहेर जाऊन अंडे खाऊन येऊ. म्हटलं चल बॉईल अंडे खाऊया बाहेर.
येस,
उद्या आता गॅस येईल आमचा दुपारी, ते पण म्हणजे उद्याचा दुपारचा स्वयंपाक सुद्धा कदाचित विलंब, सकाळचं जेवण विलंब विलंब होऊ शकतो.
सकाळचं स जेवण नाही बनणार, पण आपण काहीतरी आपण काहीतरी पर्याय, आपल्याकडे इंडक्शन आहे ना, आपण त्याच्यावरती काहीतरी बनवू.
पर्याय काढू त्याचा. येस, हम्म
पण आता ते इंडक्शन वरती ठेवलं ना, जाम कंटाळा आला काढायचा.
मी काढतो ना
आता नाही करत मी काही.
आता, नाही का उद्या आता बाहेर खाऊन येऊ आपण.
रोज रोज प्रीतम मला ह्या टायमाला बाहेर घेऊन जातो ना, दिवसभर मला घरात कोंडून ठेवता आणि संध्याकाळच <laughs> म्हणजे हे ड्युटीला जातात, ड्युटीवरून आलं जिमला जातात दोन तास.
कोंडून ठेवतो मी हिला दिवसभर कधीच कोंडून ठेवलेलं नाही.
थांबा दोन मिनिटं, घरी आले का एक तास मोबाईलमध्ये, हा जेवण मग जेवण झालं का मग मग दोन तासानंतर जिमला जाणार, नाही दोन तासासाठी जिमला जाणार. जिमवरून आले की परत आंघोळ वगैरे आणि परत फोनमध्ये, मला टाइमच देत नाही.
सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे.
ती यायची तर सोबतच येते सगळी मुसीबत. काय बाहेर निघालो आणि टायर पंक्चर.
लगेच टायर पंक्चर झाला गाडीचा.
<laughs> आता पंक्चर चेक करून घेऊ की हवा कमी झाली ते.
गाडी वॉश पण करावं लागणार, खूप खराब झाली ना. ती धुवतच नाही, लक्षच देत नाही ती.
गाडी चालवतो तुम्ही आणि मी धुवत नाही गाडी. Very good.
Thank God puncture नाहीये, म्हणजे काहीतरी एक चांगलं काम झालं. आता निघतो हवा मारून.
फक्त हवा कमी होती गाडीची, बाकी काय
हा हवा कमी झालेली.
बाकी एकदम ओके.
येस.
चलो, thank you so much.
प्रीतमने त्यांच्यासाठी मच्छी आणली आहे. मला बोलले मॅरिनेट करून ठेव, बाकीची वॉश करायला ठेवली आहे. आम्ही मार्केटला गेलो, मला आयब्रो करायचे होते. खूप दिवस झाले, दोन महिने झाले आयब्रो केले नाही मी. आणि प्रीतमला हेअरकट आणि शेविंग करायची होती. तर पूर्ण आम्ही फिरून आले. खूप म्हणजे गर्दी होती आणि टाईम खूप लागणार होता, मग एवढ्या वेळ मी काय बसू नाही शकत. मग प्रीतम खालीच गेले शेविंग करण्यासाठी. खाली आमच्या इथेच बिल्डिंगच्या खाली एक दुकान आहे, ते सलून आहे, तिथे गेले.
प्रियाला वरती सोडून आलोय. मी म्हटलं थोडंसं हेअरकट करून घेऊ. एक तर मुहूर्तच मिळत नाही, पाच सहा दिवसापासून ट्राय करतोय पण बिझी स्केड्यूल चालू आहे त्यामुळे. बट आत्ता फायनली टाईम मिळाला आहे, आता हेअरकट करतो आणि मग वरती जातो आणि मग जेवण करूया.
घरी सर्व सामान तुम्ही मॅरिनेट करून ठेवून प्रीतम आल्यावर बनवतील. मार्केटमधून मी भरपूर सामान आणले, सॉस, चिली सॉस वगैरे, मायोनीज, शेजवान सॉस शेजवान सॉस आणि हे प्रीतम त्यांच्यासाठी पास्ता आणले, मला ओ आर एस आणले, मी माझ्यासाठी नारळ आणले आणि भरपूर काही आहे सामान. आता मी पसारा काढत नाही ॲक्च्युली, जस्ट तुम्हाला दाखवते. आणि गॅस संपलाय, सॉरी आणि गॅस संपलाय आणि मला खूप सर्दी झाली आहे. मला पूर्ण नाक माझं कंटिन्युअस वाहत आहे आणि खूप शिंका पण येत आहेत. तर आता माझ्यासाठी मी सकाळची मॉर्निंगची भाजी आहे आणि राईस पण आहे, मी तो तोच खाणार आहे. आणि प्रीतम फक्त फिश खाणार आहे, कारण त्यांनी अंडे खाल्ले बॉईल केलेले, त्यांचं डाएटमधला पार्ट आहे तो, सो ते त्यांचं माहिती आहे. आणि ते फक्त एक फिश खाणार आहे, बस झालं. मी मच्छीला सर्व लावून ठेवलं, मसाला मॅरिनेट केली पूर्ण मस्तपैकी, त्याला लिंबू वगैरे मिरची वगैरे सगळं काही लावलं आहे. रात्री आम्ही ए सी चालू केलेली, खूप गरम
Sorry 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 sorry.
खूप गरम होत होतं म्हणून म्हणून मला खूप सर्दी झाली. आत्ता मला कारण कळतंय. एवढी खतरनाक झाली की मला कंटिन्यू शिंका चालू आहे. मी काय नाही, आता जाऊ द्या.
कटिंग करता करता अकरा वाजून गेले आणि बाई माझ्यावर चिडली फुल आता की नऊ वाजेपासून गेले, एवढं कोणतं बिझी आहेत. आता चाललोय वरती जाऊन बोलणेच खायचे मला. आपण कॅमेरा चालू ठेवू, बघा ते किती ओरडते.
किती टाइम झाला बघितलं? आठ वाजल्यापासून गेले तुम्ही. मला जाम राग येतो असं गेलं तर.
नऊ वाजेपासून नऊ वाजेपासून नऊ वाजेपासून कॅमेरा चालू आहे, जास्ती बोलू नको. कशी केली कटिंग सर?
मागून दाखव. शी, किती केस आहे अंगावर. आंघोळ करा पहिले जाऊन आता.
तर काय
पुढचे तसेच ठेवले केस कोंबडा तो कमी करायचं ना थोडस, मग
कोंबडा नाही येतो, कोंबडा नाही येतो, ते होईल आता सेट.
बघू दे मला.
सॉरी, चांगली केली.
नाही चांगलं म्हणायला इतकं भाव खाते तू. सो फायनली आंघोळ झाली आणि आता झोपायची तयारी, कारण ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे. तर हेअरकट कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि त्या बेडरूमला खरंच कलर करायचा का हे पण कमेंटमध्ये सजेस्ट करा, कारण तिला पेस्ट कंट्रोलचा वास काही सहन होत नाहीये आणि तिला नाही सहन होते, त्यामुळे मला चेंजेस करावे लागतील असं मला वाटतंय. बट बघूया काय होतं. आणि एकदा मी तिला बोललो की वॉल क्लीन करू एकदा पुन्हा आपण वॉश करूया, त्यानंतर जर बरं वाटलं तर ठीक आहे. आणि हो, जर चॅनलवर आपल्या नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सो बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.